एक महत्त्वाची अपडेट, राज्यातील भाजपच्या 23 खासदारांचं नशीब आता बंद लिफाफ्यात आहे असंच म्हणावं लागेल, कारण भाजपच्या Lok Sabha निवडणूक निरीक्षकांनी आपली मतं दिल्लीला पाठवलेली आहेत. अधिकचे अपडेट जाणून घेऊ, सुशांत सावंत आपल्यासोबत आहे. सुशांत, आजच्या नवी दिल्लीतल्या बैठकीत राज्यातील 23 खासदारांच्या कामगिरीवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळते, का अधिकचे तपशील आहेत?
नक्कीच दीपक, जर आपण बघितलं असेल तर राज्यात भाजपचे 23 खासदार आहेत आणि या खासदारांची नेमकी कामगिरी कशी आहे हे बघण्यासाठी खरं तर निवडणूक अधिकारी जे आहेत ते नेमले होते आणि त्यानंतर जर आपण बघितलं असेल तर भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांवर खरं तर निवडणूक निरीक्षक याची जबाबदारी दिली होती आणि त्यांनी आता या संपूर्ण 23 Lok Sabha मतदारसंघ जे आहेत भाजपचे खासदार आहेत तेथील प्रत्येक खासदाराच्या कामगिरीचा आढावा घेतलाय. प्रत्येक जे नेते आहेत, स्थानिक आमदार असतील, त्याचसोबत स्थानिक पदाधिकारी असतील, त्यांच्याशी बोलणं केल्यानंतर त्यांची कामगिरीची माहिती घेतल्यानंतर आता खऱ्या अर्थाने हा रिपोर्ट जो आहे तो दिल्लीला गेलेला आहे. दिल्लीमध्ये बघितलं असेल तर आज आपण बैठक होणार आहे आणि या बैठकीत भाजपचे जे 23 खासदार आहेत त्यांची नेमकी कामगिरी कशी आहे, त्यांना जर पुन्हा संधी दिली तर ते पुन्हा निवडून येऊ शकतात का, यावर विचार मंथन होणार आहे. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर येत्या 1 ते 2 दिवसात भाजपचे 100 ते 120 उमेदवार देशभरातील त्यांची नावं यादी जाहीर होतील. यामध्ये नेमकी आता कुणाला संधी देतात ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. मात्र आपण जर पाहिलं असेल तर मागील जो रिपोर्ट आला होता त्यामध्ये काही खासदारांची कामगिरी जी आहे ती समाधानकारक नव्हती.
नक्कीच
आता त्यानंतर पुन्हा निरीक्षकांनी नेमकं मत काय नोंदवलंय ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दीपक.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.